हॅलो, कसे आहात? मस्त ना? मस्त राहा, मजेत राहा. आणि सर्वप्रथम सर्वांना Shri Swami Samarth. Welcome to my channel Priyanka Tushar. तर Finally आज नंदुबाई चालल्या होत्या Qaurter ला.
हॅलो, तर बघा आता अ, ताईंची जायची तयारी झाली आहे.
आज त्या चालल्या आहेत.
<laughs> आणि बघा यांची तयारी, किती साऱ्या बॅगी आहेत, एवढी एक आहे, तिकडे एक आहे. हे बघा. तर जास्त काय तयारी आम्ही दाखवली नाही, म्हटलं आता जातानाच दाखवावी, व्हिडिओ काही शूट झाला नाहीये. तर ही एक बॅग आहे, अजून एक ही बघा, ही एक, एक दोन, ती एक ग्रीन कलरची तीन आणि ते दोन गोणी आहे <laughs> बांधून ठेवल्यात. या अशा जायची तयारी आता. आता मी आणि ह्यांचे भाऊ आम्ही तिघंजणं निघालो. तर तुम्हाला बघायला भेटेलच या व्हिडिओमध्ये कसं काय आम्ही त्यांना सोडवून <laughs> सोडवायला चाललोय कल्याणपर्यंत. कल्याणला ट्रेन आहे, तर भेटूया थोड्या वेळाने.
तर इथे बघा आमची आता जायची तयारी झाली होती आणि आम्ही दोघीसुद्धा रेडी होऊन बसलो होतो. पण ह्यांचे भाऊ काही रेडी झाले नव्हते, तर ते रेडी होस तर आम्ही म्हटलं थोडंसं चला आपण व्हिडिओ बनवून घेऊया आणि फोटो थोडे एक दोन काढून घेऊया. तर बघा आम्ही आता मस्त अशी एन्जॉय करत होतो जा जायच्या अगोदरच. थोडेसे तुम्हाला क्लिप दाखवते. तर इथे हे रेडी झाले होते आणि रिक्षा बघत होते जायसाठी, कारण की खूप सामान होतं. तर रिक्षा काही भेटली नाही, मग आम्ही सगळं सामान उतरून खाली नेलं आणि त्याचे व्हिडिओ काही क्लिक झाले नाही, कारण की तिघांकडं सामान होतं, तर व्हिडिओ कोण शूट करणार. आणि इकडे त्यांची ना मी बहीण म्हणजे ना ताई चालल्या होत्या, तर यांना ना मी रडू नका रडू नका अशी बोलत होती, मुद्दाम चिडी घालत होती. तर बघा कशी चिडत होते आणि ताई आता सामान बाहेर काढत होत्या.
तुमचा भाऊ ना खरंच बघा जरा मी किती झेलते म्हणजे त्यांना. हा, हे बघा.
मी इकडेच उभी राहते, तुम्ही पटापट आत हे करा.
Bye bye. <laughs>
साधाना जाएगा.
<laughs>
यात्रियों से निवेदन है कि कृपया इस लोकल को खाली कर दें. धन्यवाद.
हा ना, चलो बाय.
अंबरनाथ जाने वाली धीमी लोकल है. प्लेटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. आठ बजकर तिरपन मिनट की टिटवाला जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है. आठ वाजून त्रेपन्न मिनिट.
तर कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.